नमस्कार मित्रांनो, पालकमंत्री ठरवण्याचा फॉर्म्युला काय आहे? या पदासाठी एवढी रस्सीखेच का असते? काय आहे पालकमंत्री पदाच्या पाठीमागची कहाणी, हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुती सरकारचं खातेवाटप झालं असलं तरी जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाला आहे. त्यामुळे ज्यांचे आमदार जास्त त्यांचं पालकमंत्री असा मार्ग मुख्यमंत्र्यांनी काढल्याची माहिती आहे. रायगड, सातारा, नाशिक, बीड अशी अनेक जिल्ह्यात या पदामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समोर मोठं आव्हान उभं ठरलं आहे. रायगड जिल्ह्यात आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यात पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. गोगावलेंनी तर आधीच पालकमंत्री पदावर दावा केला आहे. सातारा जिल्ह्यात भाजपचे चार आमदार असल्यामुळे पालकमंत्री पद भाजपकडे जाण्याची शक्यता आहे. पण यामागील सरकारच्या काळात पालकमंत्री असलेले शंभूराजे देसाई सुद्धा यासाठी आग्रही आहेत. यावेळी सातारा जिल्ह्याच्या वाट्याला तब्बल चार मंत्रिपद आले आहेत. त्यामुळे शिवेंद्र भोसले, जयकुमार गोरे, शंभूराजे देसाई आणि मकरंद पाटील यांच्यापैकी एकाला साताऱ्याचा पालकमंत्री मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक आमदार असल्याचं पालकमंत्रीपद आम्हालाच मिळावं अशी मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीने केली आहे. नाशिक जिल्ह्यात तीन मंत्रिपदे मिळाली आहेत. दादा भुसे, नरहरी जिवाळकर आणि माणिकराव कोकाटे यांच्यापैकी एकाला नाशिकचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात संजय शिरसाट आणि अतुल सावे यांना मंत्रिपद मिळलं, पण पालकमंत्री मात्र मीच होणार असं शिरसाटांनी आधीच सांगून टाकलं. पालकमंत्रीपद वाटपात सध्या जिल्ह्यातील आमदारांचं संख्येनुसार फॉर्म्युला ठरल्याचं महायुतीतून सांगण्यात आलं आहे. मात्र मुंबई आणि पुण्यासारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये हा फॉर्म्युला अद्याप ठरवण्याची शक्यता आहे. कारण आगामी महानगरपालिका निवडणुका आणि राजकीय संतुलन राखण्यासाठी मोठ्या स्तरावर कसरत सुरू आहे. कारण आगामी महानगरपालिका निवडणुका आणि राजकीय संतुलन राखण्यासाठी मोठ्या स्तरावर कसरत सुरू आहे. पुणे जिल्ह्यात चार जणांना मंत्रिपद मिळालं. अजित पवार, चंद्रकांत पाटील, दत्तात्रय भरणे यांना कॅबिनेट तर माधुरी मिसळ यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यामुळे पुण्याचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा अजित पवारांकडे जाण्याची शक्यता आहे. मुंबई भाजपच्या आमदारांची संख्या सर्वाधिक आहे. भाजपचे पंधरा तर शिंदेच्या शिवसेनेचे सहा आमदार आहेत. त्यामुळे मुंबई शहर आणि मुंबई उपनगरचं पालकमंत्रीपद भाजप स्वतःकडे ठेवण्याची शक्यता आहे. पालकमंत्र्यांसाठी एवढी रस्सीखेच का असते? पालकमंत्र्यांचे अधिकार नेमकी काय असतात याकडे आपण थोडं लक्ष देऊ. पालकमंत्री असल्यास जिल्ह्यावर प्रशासकीय आणि राजकीय नियंत्रण ठेवण्यात येते. राज्य सरकार, लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासन यांच्यातला दुवा म्हणून पालकमंत्री काम करतो. सरकार म्हणून जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्र्याकडे असते. सरकारी योजना, विकास कामे, मोठे प्रकल्प, निधीची तरतूद अशी कामे पालकमंत्र्यांच्या हातात असतात. जिल्ह्यात राबवलेल्या जाणाऱ्या योजना आढावा घेणं आणि विकास कामांची मंजुरी मिळावी म्हणून सरकारकडे शिफारस करणं ही कामे पालकमंत्र्यांना करावी लागते. निधी वितरित करण्याचं सर्वात महत्त्वाचं कामही पालकमंत्र्यांकडे असते. ही सर्व कामे पालकमंत्रीकडे करावी लागतात. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.